नमस्कार, Mayurikitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण लगेच रेसिपी सुरुवात करत आहोत. आपण रसम वडाची रेसिपी बघत आहोत. थोडा वेगळ्या पद्धतीने रसम बनवलेला आहे, तर आपण लगेच रेसिपीला सुरुवात करूया. इथे दीड वाटी उडदाची डाळ मी पाच तास भिजत ठेवली होती आणि आता ही आपण पाण्यातून काढून वाटून घ्यायची आहे. मी चार पाच वेळा धुतली आहे, त्याला खूप डस्ट असते, पावडर असते उडदाच्या डाळीला. भिजत घालताना चार पाच वेळा धुतल्यामुळे आता हे पाणी वापरूनच आपण ही डाळ वाटायची आहे. शक्यतो पाणी न टाकताच आपण डाळ वाटणार आहोत. लागलंच तर दोन चमचे आपण त्यातलंच पाणी टाकून वाटायचे आहे. तर डाळ सर्व मी अशी बारीक वाटून घेतलेली आहे. पूर्ण डाळ आपण वाटून झालेली आहे. एका छोट्या कढईमध्ये मी एक चमचा तेल टाकून एक चमचा उडीद डाळ, अर्धा चमचा मेथीदाणे, अर्धा चमचा काळी मिरी तेलावर भाजून घेतले आहेत. त्यामध्येच लाल मिरच्या टाकल्या आहेत. काही तिखट मिरच्या टाकल्या आहेत, काही काश्मीरी मिरच्या टाकल्या आहेत. तुम्ही तिखट तुमच्या आवडीप्रमाणे घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत तिखट हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही लाल मिरच्या वापरायच्या आहेत. दोन चमचे धणे, एक चमचे जिरं टाकून घेतलं आहे आणि यामध्ये एक चमचा हिंग देखील टाकला आहे. सर्व मसाला छान भाजल्यानंतर गॅस बंद करून आपण यामध्ये पाव चमचा हळद टाकून घ्यायची आहे आणि मसाला थंड झाल्यानंतर आपण हा वाटून घेणार आहोत. रस्सम बनवण्यासाठी इथे मी दोन कांदे आणि चार टोमॅटो, दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचे तीन चार तुकडे घेतलेले आहेत. पॅनमध्ये कांदा सुरुवातीला आपण टाकून घ्यायचा आहे, आलं लसूण टाकायचं आहे आणि लगेच टोमॅटोसुद्धा आपण टाकायचा आहे. आपल्याला कांदा टोमॅटो भाजायचं नाही, आपल्याला ते वाफवून घ्यायचं आहे. दोन मिनिटं परतल्यानंतर यात आपण चार पाच चमचे पाणी टाकून झाकण ठेवून आपण याला छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही कुकरमध्ये सुद्धा एक शिट्टी करून घेऊ शकता. दोन तीन मिनिटं झाकण ठेवून वाफ काढल्यानंतर हे कांदा आणि टोमॅटो आपण थंड करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. तोपर्यंत आपण जो सुका मसाला आपण भाजून घेतला आहे तो वाटून घ्यायचा आहे. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये आपण हा मस्त असा रसमचा मसाला वाटून घ्यायचा आहे. हा मसाला तुम्ही नंतर कधी सांबार बनवाल तेव्हासुद्धा वापरू शकता, आता गरजेपुरता तुम्ही वापरू शकता. आपलं टोमॅटो कांद्याचं सुद्धा वाटप झालेलं आहे, डाळ वाटून झालेली आहे, रसमचा मसाला तयार झालेला आहे. आपण आता रसमला फोडणी देऊन घेऊया. कढईमध्ये मी अगदी एक चमचा तूप ठेवलं आहे आणि त्यामध्ये तूप किंवा तेल काही वापरू शकता तुम्ही. त्यावर मी वाटलेले टोमॅटो कांद्याचं वाटण टाकून घेतलं आहे आणि मिक्सरच्या भांड्यात अर्धी वाटी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता हे रसम वड्याचं रसम बऱ्यापैकी सैलसर पातळ असतं, पण मी थोडंसं दाटसर ठेवलेलं आहे. यामध्येच तुरीची डाळ मी अर्धी वाटी तुरीची डाळ शिजवून घेतलेली आहे, ती यामध्ये टाकली आहे.
आणि पुन्हा अर्धी वाटी पाणीसुद्धा टाकलेलं आहे. तर हे रसम थोडंसं मी दाटसर ठेवलेलं आहे. डाळ टाकल्यानंतर एकसारखं फिरवून तुम्ही बघायचं आहे तुम्हाला कितपत हे रसम सैलसर हवं आहे, त्या प्रमाणात तुम्ही याच्यामध्ये कोमट पाणी टाकायचं आहे. यामध्ये आपण आता वाटून घेतलेला रसमचा मसाला आपण जो तयार केला होता तो टाकून घेऊया. मी चार चमचे मसाला वापरला आहे. रसम हे थोडंसं चटकदार, तिखट, आंबट असं असतं, त्यामुळे मी जास्त वापरला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करून घ्यायचं आहे. नंतर आपण चव बघून थोडंसं तिखट वाढवू शकतो. रसम हे थोडंसं तिखट आंबटच असतं. आणि चिंचेचा कोळ मी टाकला आहे यामध्ये. याला छान उकळी आणायची आहे. आपण कांदा आणि टोमॅटो वाफवून घेतल्यामुळे ह्याला खूप शिजवायची गरज नाही. कांदा टोमॅटो जर तुम्ही फोडणीतच घातला तर तुम्हाला बराच वेळ शिजवावं लागतं. थोडासा गूळ देखील मी घातला आहे यामध्ये. एक उकळी आली की आपण यामध्ये चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यानंतर मीडियम गॅसवर आपण ह्याला पाच ते सात मिनिटं छान उकळून द्यायचं आहे आणि नंतर आपण गॅस मंद करायचा आहे. झाकण ठेवून आपण कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि आता आपण याला छान चरचरीत फोडणी देणार आहोत. मस्त रंग देखील आलेला आहे, सुवास देखील खूप छान येतो. याला फक्त आता वरून थोडीशी फोडणी घालायची आहे. तर छोट्या कढईमध्ये मी दोन चमचे तेल, एक चमचा राई, दोन लाल मिरच्या, दहा बारा कढीपत्त्याची पानं टाकून फोडणी घेतलेली आहे. बाकी सर्व आपण मसाल्यामध्ये साहित्य वापरलेलं आहे. मस्त चरचरीत अशी ह्याला वरून फोडणी घालायची आहे. अगदी मस्त सुवास येतोय, घमघमाट सुटला आहे या रसमचा. रसम आपलं तयार आहे. आता आपण उडदाच्या डाळीचं पीठ पाच ते सात मिनिटं छान फेटून घ्यायचं आहे, म्हणजे आपले वडे हलके होतात. आणि छोटासा गोळा आपण एका वाटीमध्ये पाण्यात टाकून बघायचा आहे, तो खाली चिकटला नाही, तळाला बसला नाही, म्हणजे आपलं पीठ छान हलकं झालेलं आहे. ती तळाला राहिली नाही म्हणजे आपलं पीठ छान झालेलं आहे. यामध्ये आपण आता मी किसलेलं सुकं खोबरं दोन चमचे टाकलं आहे, तुम्ही ओला नारळसुद्धा टाकू शकता. आणि तीन चार हिरव्या मिरच्या मी बारीक तुकडे करून टाकले आहेत. एक चमचा जिरं टाकलं आहे, किसलेलं आलं टाकून घेतलं आहे, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ टाकून आपण हे पुन्हा छान मिक्स करायचं आहे. थोडंसं फेटल्यासारखं करून घ्यायचं आहे आणखीन, म्हणजे सर्व मसाले छान मिक्स होतील वाटलेल्या डाळीमध्ये.
कढईमध्ये मी तेल तापत ठेवलेलं आहे. आपण आता वडे टाकून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही छोटे मोठे वडे टाकून घ्यायचे आहेत. या रस्सम वड्याचा आपण जे रस्सम बनवलं आहे मी ते मी थोडंसं दाटसर ठेवलं आहे, कारण माझ्याकडे हे रस्सम भातासोबत अगदी आवडीने खाल्लं जातं, त्यामुळे मी थोडंसं दाटसर ठेवलेलं आहे. तुम्हाला जर थोडंसं सैलसर पातळ करायचं असेल तर तुम्ही थोडंसं गरम पाणी टाकून ते करू शकता. पण तुम्हीसुद्धा एकदा ट्राय करा, हे रस्सम भातासोबत अगदी छान लागतं, खूप टेस्टी लागतं. वड्यांची वरची बाजू थोडी सुकली की आपण त्याला उलट करून घ्यायचे आहेत. काही छोटे काही मोठे असे मी वडे टाकलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वडे टाकून घ्यायचे आहेत. अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यानंतर एक लाईक देखील करायचा आहे, तो आठवणीने करा. आपण आता सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. मस्त असा रंग आलेला आहे रसमला, वडेसुद्धा खूप छान झालेले आहेत. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने एकदा रसम बनवून पहा. दुपारी रसम वडे खाल्ल्यानंतर तुम्ही संध्याकाळी हा रसम आणि भात एकदम टेस्टी लागेल आणि तुमचं दोन्ही कामं होतील. तर जरूर एकदा असं रसम बनवून पहा. डाळ भात, आमटी भात आपण रोजच खातो, याचं रसम आणि भात खाऊन पहा एकदा आणि जरूर असं रसम एकदा बनवा. यासोबत खाण्यासाठी मी हिरवी चटणीसुद्धा ठेवली आहे, कारण हे वडे चटणीसोबत माझ्याकडे खूप आवडतात. जरूर अशा पद्धतीने एकदा रसम बनवा आणि rassamvada खाऊन बघा. भेटू आपण पुन्हा अशाच नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.